जे काही अनधिकृत लेआउट आहे तिथल्या प्लॉटचे भूखंडाची रजिस्ट्री कशी करायची, ज्यांची रजिस्ट्री झाली आहे त्यांचे सातबारा नाव कसे आणायचे, याची एक एस ओ पी पुढच्या सात दिवसामध्ये महसूल विभाग जारी करणार आहे. आणि अत्यंत सुटसुटीत अशी एस ओ पी जनतेला कुठल्याही पद्धतीने कुणाच्याही त्या ठिकाणी मागे फिरण्याची गरज नाही. सर्वांचे घरं कायदेशीर करणे म्हणजे थोडक्यात या ठिकाणी पंधरा दहा दोन हजार चोवीस पूर्वीचे सर्व अनधिकृत लेआउटमध्ये घरे अधिकृत करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. आणि त्यामुळं एक मोठा दिलासा राज्याच्या एकोणपन्नास एकोणपन्नास लाख परिवारांना, हा तर आकडा एक वर्षापूर्वीचा आहे, पण काही त्या ठिकाणी एक आठ दहा लाख परिवार पुन्हा वाढू शकतात. त्यामुळे राज्याला एक मोठा दिलासा या अध्यादेशाने मिळाला आहे. येणाऱ्या अधिवेशनात आम्ही कायद्यामध्ये रूपांतर करू.
नमस्कार मित्रांनो, मी राजू सासळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आता चंद्रशेखर बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी ही घोषणा केलेली आहे की तुम्ही आता जो व्हिडिओ बघितला त्याचप्रमाणे की त्यांनी म्हटलेलं आहे की अनधिकृत लेआउट असतील त्यांना आता अधिकृत कशा प्रकारे करायचे आणि जर एखाद्याने प्लॉट तिथे रिझर्व्ह केला असेल तर त्याचा जर अनधिकृत लेआउट आहे त्यामुळे त्यांचा खरेदी विक्रीचे व्यवहार थांबलेले आहेत तर ते व्यवहार कसे पूर्ण करता येतील आणि जर एखाद्याने व्यवहार पूर्ण केलेले आहेत पण tukda bandi kayda किंवा अनधिकृत लेआउट असल्या कारणाने त्यांचं सातबाऱ्यावर नाव आलेलं नाहीये तर ते सातबाऱ्यावर नाव आणण्याचा आता तिथे प्रयत्न केला जाणार आहे, म्हणजेच अधिकृत करण्याचा प्रयत्न केले केला जाणार आहे. आणि त्यांनी आकडा जो दिलेला आहे तो एकोणपन्नास लाख आणि प्लस आठ आठ लाख म्हणजे जसं पकडलं तर तुम्ही बघितलं तर पन्नास साठ लाख लोकांना ह्याचा फायदा होणार आहे. आणि अनधिकृत बांधकाम म्हणजे जी काय असतील म्हणजे ज्यांचा बेकायदेशीर बांधकाम झालेलं आहे ते आता अधिकृत करण्याचा पण त्यांनी विचार केलेला आहे. म्हणजे लेआउट जर अनाधिकृत असेल म्हणजे एखादा लेआउट हा सेक्शन न होता जर तिथे गुंठेवारीमध्ये प्लॉट विकले किंवा तुकडाबंदीचा व्यवहाराचं उल्लंघन करून तिथे प्लॉट प्लॉट विकले असतील तर त्यांना आता अधिकृत करण्याचा त्यांनी विचार केलेला आहे की जो ज्या लोकांना म्हणजे तो फायदा होऊ शकेल की लोक जी बळी पडलेली आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी हे पण झालेलं आहे की त्यांनी हा एन ए लेआउट समजून म्हणजे जो बिल्डर लोक होते किंवा जमीन मालक होते त्यांनी काय केलं की जे एन ए करण्याच्या ऐवजी त्यांनी फक्त कृषी बिगर शेती प्लॉट केलेला आहे आणि तिथे न लेआउट पास करता कच्चा एक लेआउट दाखवून त्यांच्याजवळून हे खरेदी खत करून घेतलेली आहे, पण ते तुकडाबंदी कायद्याचं उल्लंघन झाल्या कारणाने त्यांचं सातबाऱ्यावर नावच चढता चढ चढलं गेलं नाही. तर आता जी बेकायदेशीर लेआउट झाले असतील किंवा बेकायदेशीर व्यवहार झाले असतील त्यांना कायदेशीर कशा प्रकारे करायचं किंवा बेकायदेशीर प्लॉटवर जर एखादं घर बांधलं असेल ते पण बेकायदेशीर आहे तर त्यांना कायदेशीर कशा प्रकारे करायचं असा हा विचार त्यांनी केलेला आहे. आणि त्यांनी सात दिवसाची एस ओ पी नेम सात दिवसाची एस ओ पी नेमण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर ती एस ओ पीमध्ये त्यांनी काय निर्णय घेतील आणि कशा प्रकारे अधिकृत करतील, किती नजराणा असणार आहे, काय फी असणार आहे, किती स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार आहे, त्याची सगळीच अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणारच आहे. जशी अपडेट मिळेल त्या प्रकारे मी तुम्हाला त्याची अपडेट देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.